प्रत्येक युगात एक असा योद्धा असतो जो शक्तिशाली नसतो तरी बी पूर्ण मानवजातीसाठी एक आदर्श असतो. अशीच एक अद्भुत कथा आहे जी आहे धर्म, सत्य आणि कर्तव्याची. रामनाचा गजर, भक्तीचा सागर आणि साक्षात दिव्यता. आज आपण जाणून घेणार आहोत अशा मोठ्या उत्सवबद्दल जो पूर्ण भारतभर मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, श्रीरामनवमी. नमस्कार, मी हाय पूजा. आज आपण जाणून घेणार आहोत श्रीरामनवमीचे इतिहास, महत्त्व आणि काय काय केले जातात आणि वेगळ्या वेगळ्या प्रदेशात कसे साजरा केले जातात. तर चला एक पवित्र प्रवास सुरू करूया. श्रीरामनवमी हा भगवान श्रीरामचंद्राचा जन्मदिवस असतो. हा दिवस हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुद्ध नवमीला असतो. रामायणानुसार अयोध्याचे राजे दशरथ आणि राणी कौशल्यांना श्री विष्णूंचा सातवा अवतार श्रीरामचा जन्म झाला होता. श्रीराम केवळ एक राजा नव्हते, त्यांना मर्यादा पुरुषोत्तम आणि सत्याच्या धर्माचा प्रतीक पण होते. म्हणून श्रीरामनवमी फक्त जन्मोत्सव नाही तर बी विजय आणि धर्माचा पण साजरा केला जातो. श्रीरामला Ram म्हणून का बरं ओळखले जातात? Ram हा नावाचा अर्थ रम किंवा लक्ष पण ओळखला जातो. एक दिव्य व्यक्तिमत्व जो प्रत्येकाचं मार्गदर्शन बनतो. Ram हे आदर्श पुरुषोत्तम पण मानलेले जातात. त्रेतायुग का त्रेतायुग म्हणतात आणि त्यात रामाचे जन्म का बरं झाले? त्रेतायुग हा चार युगांमध्ये एक महत्त्व भाग आहे. त्रेतायुग म्हणजे संस्कृतीमधील त्रे म्हणजे तीन शब्द असलेले असतात. याचे कारण म्हणजे तीन शब्द धर्म, सत्य आणि कर्तव्याचे गोष्टी उच्चतम मान होते, पण हे गोष्टीचे पालन कमी होऊ लागले होते. या युगामध्ये मानवाचा आध्यात्मिक आणि स्थिती सगळी चांगली होती, परंतु अन्यायावर विजयचा प्राप्त करायचा म्हणून श्रीरामांनी जन्म घेतला होता. श्रीरामनवमीचे महत्त्व कळून घेऊ. श्रीरामनवमी केवळ सण नाही तर एक शुद्धीकरण आणि आध्यात्मिक आणि श्रीरामाचा महिमेचा उत्सव असतो. धर्म आणि सत्याचा विजय. श्रीराम हे न्यायप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ राजे होते. Ram राज्याचा आदर्श. श्रीराम हे चांगले राजा नव्हे, एक आदर्श पुरुष पण मानलेले होते. वेगवेगळ्या भागात श्रीरामनवमी कसे साजरा केला जातो?
श्रीरामनवमी संपूर्ण भारतमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकाराने साजरा केला जातो. उत्तर भारतमध्ये अयोध्या, वाराणसी आणि उत्तर भारतातील मंदिरात भव्य आयोजन केले जातात. श्रीराम जन्मभूमीमध्ये भव्य आयोजन केले जातात आणि समारोह आणि खूप मोठे शोभायात्रा काढले जातात. दक्षिण भारतमध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तामिळनाडूमध्ये कल्याणोत्सव केला जातो, म्हणजे श्रीराम आणि सीतेचा विवाहोत्सव. महाराष्ट्रामध्ये श्रीरामनवमीच्या संदर्भात खूप मोठ्या पालख्या आणि रामरक्षा स्तोत्र म्हणले जातात. गुजरात आणि राजस्थानमध्ये ध्वजारोहण आणि रामकथन म्हणले जातात. नेपाळ जनकपूरमध्ये हा सीतामाताचा जन्मभूमी आहे, त्याच्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. श्रीरामनवमी हा आनंद आणि भक्तीचा सण. आजच्या युगामध्ये पण श्रीराम आपल्याला धर्म, सत्य आणि कर्तव्याचं पण जाणीव करवतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण आणि भक्तिरसेनी प्रवास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.